आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहे गावाकडची यात्रेतील बाजारातील ही गोडी शेव. आपण लहान मुलं लाल शेव सुद्धा म्हणतात. एकदम मस्त झालेली आहे आणि करायला पण एकदम सोपी आहे. असं वाटतं ही अवघड असेल पण एकदम सोपी आहे आणि झटपट बनते आणि चव जर म्हणाल तर एकदम अफलातून लागते आणि खूप छान झालेली आहे. नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर लगेच लाईक करा. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे बेसन घेतलेलं आहे 400 ग्रॅम आणि गूळ पण 400 ग्रॅम. जेवढं बेसन आहे तेवढंच आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर हे कपानी पण मोजून घेते, 2 कप, 3 कप पीठ झालेलं आहे. त्यामध्ये आता थोडंसं मीठ घालायचं आहे. गोडाच्या पदार्थाला मिठाने छान चव येते. आणि 3 चमचे मोहन घालायचे तेल, तूप वापरलं तरी चालेल. आणि हे मिक्स करून घ्यायचंय, तेल सर्व पिठाला लागेल अशा हिशोबाने. आणि आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पारंपरिक रेसिपी आहे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे अन्नपूर्णा रेखा या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन, नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. पाहू शकता अशा पद्धतीने घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे, पातळ नाही करायचा आहे. नाहीतर जर कदाचित पातळ झाले तर त्यामध्ये थोडंसं पीठ घालून अशा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. त्याच्या आपल्याला आता आपण शेंगोळे जे बनवतो तसं बनवता आले पाहिजे, अशा हिशोबाने मळून घ्यायचे. आता थोडंसं पोर्शन घेतलंय, आता त्याचे आपल्याला शेंगोळे बनवून घ्यायचे असे बारीक. खूपच सोपी पद्धत आहे, कोणीही बनवू शकतो. वा, आणि एकदम झटपट होतात हे शेंगोळे बनवून घ्यायचे. असे पातळसर बारीक करायचे, जास्त जाड नाही करायचे, नाहीतर आतमध्ये कच्चे राहू शकते. आपण हे तुकडे पण करून घेऊ शकता असे आपल्याला हवे तसे छोटे मोठे.
मस्त खूप झटपट होतात. असे तुकडे करून घ्यायचे. अर्ध्या तासामध्ये आपली ही शेव रेडी होते. फक्त थंड होण्यासाठी थोडासा वेळ लागतो, 15 ते 20 मिनिट, नाहीतर हे अशी बनवायला लगेच होऊन जाते. हे अशा पद्धतीने मी सर्व बनवून घेणार आहे. एवढे बनवलेत तर तळता तळता बाकीचे बनवून घेणार आहे. तेल तापायला ठेवले, अशी गोळी टाकून पाहायची. थोडंसं बाकी आहे तापण्यासाठी. गोळीवरती आली. आता आपल्याला त्यामध्ये बनवलेले शेंगोळे टाकून घ्यायचे. तुम्हाला ही शेव आवडते का कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. वा, मस्त फुगते. आणि आता लो फ्लेमवरती तळून घ्यायचे आपल्याला, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित तळली गेली पाहिजे. मस्त छान असे त्याला छोटे फोडे फोडे आलेत, मस्त फुगलेली.
धनु आलाय का तुझा? टीव्ही बंद केली म्हणून. कोणता?
छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायची.
पिल्लू आला का तिकडं?
आणि लो फ्लेमवरतीच तळून घ्यायची, एकदा अजिबात फुल फ्लेम नाही करायची.
बाहेर गेले.
मस्त गोल्डन कलर झालेला आहे, काढून घ्यायची आता.
गोल्डन कलरवरती तळून घ्यायची. पाहू शकता मस्त खुसखुशीत झालेली आहे. हे अशा पद्धतीने हे आपण सर्व बनवून घेतली होती शेव, ती तळून झालेली आहे. मस्त खुसखुशीत आणि जाळीदार बनली, पाहू शकता. आता आपल्याला चाचणी बनवून घ्यायची. तर 2 कप गूळ घालायचा आहे. आपण जेवढं पीठ घेतलं होतं त्याच प्रमाणे गूळ घेतलेला आहे. थोडासा जास्त घातला तरी चालेल, पण कमी नको पडायला. कमी पडल्यानंतर तो व्यवस्थित होत नाही शेव. आणि 3 चमचे पाणी घातलंय. ह्याची आपल्याला आता चाचणी बनवून घ्यायची. पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचे. हलवत राहायचे सारखं. झटपट होते ही चाचणी पण गुळाची. त्यामध्ये कलर घालायचा आहे, फूड कलर आपला लाल, बडीशेप घालायची अर्धा चमचा, कलर घातलाय अर्धा चमचा. मस्त कलर झालाय. ते सर्व पाकाला असे बबल्स आलेत, तर चेक करायची आपल्याला चाचणी. हे असे पाण्यामध्ये टाकून पाहायचे, गोळी बनली की हा आपला पाक तयार आहे. जास्त कडक नाही बनवायचे. तर अर्धा मिनिट तसंच ठेवलंय आणि मग आपल्याला लो फ्लेम करून ही टाकायची शेव त्यामध्ये. ही शेव पण आपल्याला अशीच लो फ्लेमवरती एक ते 2 मिनिटभर आपल्याला अशी मिक्स करून घ्यायचा आहे. छान पाक गॅस चालूच ठेवायचा आहे. ही टिप्स लक्षात ठेवायची, गॅस बंद नाही करायचा. म्हणजे छान पाक असा खुसखुशीत होऊन वरती त्याचा लेअर येतो शेववरती, मग तो खूप छान लागतो खाताना. लगेच जर बंद केलं तर पाक आटल्या जाणार नाही. वा मस्त.
आणि जरा हळू हलवायची, म्हणजे हे तुटले नाही पाहिजे. मस्त. आपल्याला हा परत पाक एक वेळा चेक करायचे. थोडीशी पहिल्या गोळीपेक्षा घट्टसर गोळी झाली की मग नंतर गॅस बंद करायचा आहे. आहे का नाही सोपी पद्धत? बिलकुल वेळ ना जास्त लागत नाही, काय नाही. हे आता आपल्याला पाकाची कन्सिस्टन्सी चेक करायची. ह्याची गोळी थोडीशी पहिल्या गोळीपेक्षा कडक झालेली आहे.
गोडी शेव.
मस्त
व्हिडिओ आहेत बघ काय.
असं मिक्स करून घ्यायचे. 2 मिनिट लो फ्लेमवरती
मला दे बरं दोन टोपलीच घेते नाही, थांब, टोपल्यातच घेते.
ह्याला असंच हलवायचे.
उचल बरं ते चाळणी तर.
आणि आता आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायची किंवा त्याच्यामध्येच ठेवली तरी चालेल थंड होण्यासाठी. झाली का नाही मस्त परफेक्ट कलर वगैरे. ह्याला सारखं थोडंसं हलवत राहायचंय सुरुवातीला आणि मग नंतर थंड झाल्यानंतर म्हणजे तो पाक व्यवस्थित सर्व ह्याला लागतो. हे असं ह्याला 5-5 मिनिटांनंतर हलवून घ्यायचे. पाहू शकता आता एकदम घट्टसर झालेलं आहे, एकदम कोरडं पडायला लागले. आणि हलवून झाल्यानंतर परत आपल्याला 10 मिनिट अशी थंड होऊ द्यायची. ते 10 मिनिटांनंतर पाहू शकता, म्हणजे चाचणी झाल्याच्या नंतर जवळजवळ 20 मिनिट ठेवायला लागते, तेव्हा ती परफेक्ट होते. हे चिकटलेली अशी सुट्टी सुट्टी करून घ्यायची, तर पाकामुळे एकाला एक चिकटल्या जाते. वा, झाली का नाही परफेक्ट आपली गोडी शेव तयार घरचे घरी.
मस्त. आणि संपेपर्यंत अशीच राहते, 2 आठवडे कंप्लीट व्यवस्थित टिकते. तर झाली आपली जवळजवळ 1 किलो किंवा 900 ग्रॅम झाली असेल ही शेव. मस्त. वा, जबरदस्त दिसते आणि खायला पण एकदम खुसखुशीत झालेली आणि चव पण एकदम खमंग झालेली. वा, जशी यात्रेत मिळते तशीच झालेली आहे. तर नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला आवडली जर असेल तर नक्की बनवून पहा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुम्हाला जर आवडली असेल तर. परफेक्ट झालेली एकदम मस्तच. वा, खूप छान झाली. तुम्हाला गोडी शेव आवडते का कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.